स्टार्ट. डॉक्टर साहेब, नेमकं अ, शेतकऱ्यांची अवहेलना सरकार करतंय का असं वाटतंय का, आणि आज काय इशारा राहील सरकारला?
शंभर टक्के शेतकऱ्यांची अवहेलना होते. आज इथे जे खताचे व्यापारी आहेत त्यांच्या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात खतं पडलेले आहे, तरी सुद्धा पुरवठा नाही अशा याच्या खाली शेतकऱ्याची अडवणूक होते.
हां,
पीक विम्याचे पैसे लोकांना मिळत नाहीये. पीक विम्याचे निकष अतिशय कठीण करून ठेवलेले आहे, ज्यामुळे शेतकरी त्याच्यामध्ये बसतच नाही. manik kokate सारखा जो वाह्यात मंत्री कृषी मंत्री दिलेला आहे, जो जंगली रमी खेळत होता, त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही केला. असंख्य शेतकऱ्यांच्या मुद्द्यांसाठी आजचं आंदोलन होतं.
सरकारचे अनेक मस्तावलेले नेते आपल्याला पाहायला मिळतात असं वाटतंय का?
शंभर टक्के हे पूर्ण अधिवेशनामध्ये मस्तावलेल्या मंत्र्यांचे कार्यक्रम आपल्याला बघायला भेटले. सर्वात पहिला हनी ट्रॅप, दुसरा जो एक संजय गायकवाड नावाचा आमदार आहे जो टॉवेलवर एका कॅन्टीन धारकाला त्याच्यावर मारहाण करत होता. शेतकऱ्यांचे प्रश्न, तुम्हाला एक साधं नासलेलं वरण तुमच्या ताटात आलं तर तुम्ही त्याला मारताय, मग शेतकऱ्यांचं आयुष्य तर किती खराब आहे. पडळकर आहे, अनेक सगळे मस्तावलेले मंत्री, आणि फडणवीसांनी सांगितलं की तुम्हाला सगळेजण माजलेले म्हणताय, ते त्यांनीच कबूल केलंय.
जामनेर शहर सध्या खूप जास्त आहे, विधानसभेत गाजलं, हनी ट्रॅपमुळे गाजतंय. काय नेमक्या भावना आहेत जामनेरकर?
खरं तर जामनेर शहराचं नाव हनी ट्रॅपशी जोडलं गेलं, त्याचंच खूप मोठं दुःख वाटतंय. जामनेर शिक्षणाची पंढरी होतं, हे नाव सुद्धा पुसलं गेलं आणि आता एक हनी ट्रॅपसाठी बदनाम होतंय जामनेर, याचं संपूर्ण तालुक्यामध्ये चर्चा आहे.
हां, अनेक शिक्षण संस्थांचा देखील काळा बाजार समोर आला आहे. इतर काही शिक्षण संस्था आहेत त्यांच्या चौकशीची मागणी आपण कराल का? काय
सर्वात महत्त्वाचं तर इतर ज्या शैक्षणिक संस्था आहे त्या विधायक आहे, ज्या शैक्षणिक संस्थेमुळे जामनेर तालुक्याचे शिक्षण पंढरीचं नाव बदनाम झालं, त्या शिक्षण त्या शैक्षणिक संस्थांना परवानगी दिलीच मुळात भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी. गिरीश भाऊंचे ते निकटवर्ती आहेत असं म्हटलं जातं, अजूनही आहे, ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनीच परवानग्या दिल्या, त्यांनीच उद्घाटनाला गेले आणि आज आपल्याला समोर येत आहे की कितीतरी मुलांचं आयुष्य बर्बाद त्या ठिकाणी होत आहे.
हनी ट्रॅप आणि शिक्षण संस्था यांची चौकशी होणार आहे, मात्र ती चौकशी पारदर्शक होईल का असं वाटतं का आपल्याला? कारण की मंत्री महोदय
मुळीच वाटत नाही, मुळीच वाटत नाही, कारण हनी ट्रॅपमध्ये खूप सारे लोक अडकलेले आहेत. शैक्षणिक संस्था असेल किंवा इतर सर्व गोष्टी असतील, यात सरकारचे सगळे माजलेले मंत्री आणि आमदार त्या ठिकाणी त्यांचा समावेश आहे, त्यामुळे नि अशी तपासणी होईल पण निष्पक्ष असं वाटत नाही.
मंत्री महोदयांनी आपल्या नेत्यांचे काही फोटो दाखवून त्यांची देखील माग चौकशी होईल का अशी मागणी केली होती, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
आम्ही तुमच्याच माध्यमातून ती बाईट बघितली, प्लस भारतीय जनता पार्टीचे जेवढेही सोशल मीडियाचे, फेसबुकचे वगैरे जे हँडलर्स आहेत त्यावर रेग्युलरली ते फोटो दाखवले जात आहेत की ज्यामध्ये प्रफुल्ल लोढा हे जयंत पाटील साहेबांना भेटत आहे, अजितदादांना भेटत आहे, पवार साहेबांना भेटत आहे, फडणवीस साहेबांना भेटत आहे, सुप्रियाताईंना भेटत आहे.
हां हां हं. हं.
परंतु संपूर्ण जामनेर तालुक्याला माहिती आहे की प्रफुल्ल लोढा हा कुणाचा कार्यकर्ता आहे.
हं.
छोटा कार्यकर्ता आणि मोठा कार्यकर्ता याच्या व्याख्या वेगळ्या आहेत. छोटा कार्यकर्ता तो असतो जो रस्त्यावर थांबवून सण एका गुच्छासाठी तो खुश होतो, मोठा कार्यकर्ता कधीच असा राहत नाही. आणि सर्वात महत्त्वाचा विषय की याच प्रफुल्ल लोढांनी दोन हजार एकोणीस मध्ये बोरा मंगल कार्यालयामध्ये ज्या वेळेला स्वतः रडत आले, त्यांनी यूट्यूबवर सुद्धा अवेलेबल आहे, रडत आले, रक्ताने माखलेले कपडे दाखवले आणि त्यांनी पहिल्यांदा जगासमोर सीडी आणि हा त्यांचा जो अंतर्गत विषय हा मांडला आणि त्यांचं भाषण झाल्यानंतर ते जयंत पाटलांच्या बाजूला जाऊन बसले, तो फोटो त्यांनी दाखवला. दुसरा फोटो जो आहे की विधान भवनातला आहे, त्यावेळेला त्या बाजूच्या फोटोमध्ये जामनेर तालुक्यातले लोक धरणग्रस्तांच्या समस्यांसाठीचे सोनाळ्याचे आणि पिंपळगावचे लोक दिसत आहेत. असो, परंतु हे जे फोटो आहे जो माणूस जाहीररित्या सांगू शकतोय भाषणातून, त्याने साहजिकच या नेत्यांना सीडीचा विषय मांडलेलाच असणार आहे. सीडी आहे नाही तो त्यांचा विषय, परंतु राजकीय संस्कृती सुसंस्कृतपणा काय तो बघा. जयंत पाटील साहेब असतील, अजितदादा असतील, पवार साहेब असतील, सुप्रियाताई सुळे असतील, या एकाही व्यक्तीने कधीच त्या सीडीच्या नावाखाली जामनेरचं नाव किंवा जामनेरच्या मंत्र्यांच्या नावावर चिखलफेक केली नाही, चारित्र्य हनन करण्याचं काम केलं नाही. याला राजकीय सुसंस्कृतपणा म्हणतो, तो maharashtraला अपेक्षित आहे, तसा टिकून राहावा अशी माफक अपेक्षा आहे आणि आम्हाला आनंद आहे की आम्ही अशा कार्य अशा नेत्यांचे कार्यकर्ते आहे.
पण प्रफुल्ल लोढा इतका सामान्य आहे का की त्यामुळं गृह मंत्रालय इतकं तत्पर आहे की सातच दिवसात त्याची चौकशी होते, त्याला अटक होते आणि पुढील प्रक्रिया होते?
मुळीच नाही, एक सामान्य माणसाची परिस्थिती काय ते तुम्हाला दिसतंय, त्यात काहीतरी असू शकतं म्हणूनच एवढ्या तत्परतेने या सगळ्या हालचाली घडतायत. आणि
कडून आंदोलन करण्यात आलं, एक युवा कार्यकर्ता आता आपण, काय नेमक्या भावना आहेत आणि काय या सरकारला इशारा आहे?
खरं म्हणजे हे सरकार ज्या दिवसापासून स्थापन झालं त्या दिवसापासून maharashtra मागे मागे जातोय. कारण फस फसवणूक करून ते मुख्यमंत्री फडणवीस हे सत्तेत आले. कारण इलेक्शन पासून ते फसवाफसवीच करायला सुरुवात झालेले आहे. का-, कारण त्यांच्या पक्षाचं नावच भारतीय लबाड पार्टी, लबाडा मारणं हे त्यांचं काम आहे. आज आपण बघतोय की maharashtraत वेगवेगळे प्रश्न आहे, त्यात शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. हे अधिवेशन चालू असताना शेतकऱ्याला वाटत होतं की या अधिवेशनातून त्याच्यासाठी काहीतरी मार्ग निघेल, काहीतरी प्रश्न त्याचे सुटतील, परंतु आपण बघतोय की जो शेतकऱ्यांचा मंत्री तो जुगार खेळण्यात व्यस्त आहे. त्यानंतर जे मा-, आमदार या सत-, अ, पक्षाने विधान परिषदचे गेले ते मारामाऱ्या करण्यात व्यस्त आहे. दुसरा तो, अ, ते बुलढाण्याचे आमदार ते चड्डी बनियान घालून खाली इकडे सुटताय. म्हणजे या सरकारला, हे सरकार हे भानावर नाही आहे, हे सरकार हे मस्तीत आलेलं सरकार आहे आणि निश्चितच हे सरकारला या, ही जनता धडा शिकवेल आणि येणाऱ्या काळात ही सर, हे सरकार हे या ठिकाणी आम्ही घालवून सोडू. बस या, या, या दिवशी आपल्याला या मीडियातर्फे सांगतो. सर.